Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
महाशिवपुराण कथेच्या अनुषंगाने Mohida road, Khetiya road, Dongargaon road, Dondaicha रोडवर अनधिकृत रस्त्यावरील केलेले अतिक्रमण काढण्यास दिल्या नोटिसा. शहादा नगरपालिकेच्या हद्दीतील Mohida road, Khetiya road, Dongargaon road, Dondaicha रोडवर अनधिकृत लोखंडी टपऱ्या, भाजीपाल्याचे लॉरी, पत्र्याचे शेड, कच्च्या शेडचे अतिक्रमण केले असून दिनांक 1 एप्रिल ते दिनांक 5 एप्रिल पर्यंत महाशिवपुराण कथेचे आयोजन करण्यात आले असून सदर कथे स्थळापर्यंत भाविकांचे Mohida road, Khetiya road, Dongargaon road, Dondaicha road हे जाण्याचे मार्ग असून केलेल्या अतिक्रमणामुळे रहदारीस मोठ्या प्रमाणात अडथळा निर्माण होणार असून सदर रहदारीमुळे वित्तीय व जीवितहानी होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. त्या अनुषंगाने नगरपालिका शहादामार्फत संबंधित अतिक्रमणधारकांना नोटिसा देण्यात आल्या. अनधिकृत अतिक्रमण 5 दिवसांच्या आत सदर जागा पूर्ववत कराव्या, तसे न केल्यास नगरपालिकेमार्फत अतिक्रमण काढून घेण्यात येईल. होणाऱ्या नुकसानास आपण स्वतः जबाबदार राहणार. तसेच आपणावर महाराष्ट्र नगर परिषदा, नगरपंचायतीचे व औद्योगिक नगरी अधिनियम 1965 चे कलम 52, 53, 54 नुसार कारवाई करण्यात येईल. महाशिवपुराण कथे अगोदर अतिक्रमण मोकळे होते की नाही याकडे शहरवासियांचे लक्ष लागून आहे. यावेळी शहादा नगर परिषदेचे कर्मचारी मिलिंद बच्चाव, अजिंक्य दोंडवे यांनी सदर अतिक्रमणधारकांना नोटिसा दिल्या. सदर अतिक्रमणधारक आपल्या भाजीपाल्याच्या लॉरी व इतर अतिक्रमण रस्त्यावर आले असता वाहतुकीस अडथळा निर्माण होत असता त्यांना मागे सरकवण्यात आले. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रतापसिंग मोहिते, कपिल देसले, तेरसिंग शेमले, दिनकर चव्हाण आणि राठोड उपस्थित होते. शहादा तालुका प्रतिनिधी कैलास सोनवणे.